राम राम मंडळी, मी तुमच्या सर्वांची लाडकी रील स्टार नटखट अंजू. आणि आज व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे की आपल्या महाराष्ट्रातून आपली जी नांदणीमधली माधुरी हत्ती होती तिला नेण्यात आलेलं आहे. आणि हे सगळं जे तुम्ही सिग्नेचर बघताय मागे, अख्ख्या सांगलीकरांच्या सिग्नेचर्स आहेत ह्याच्यावरती. आणि सगळ्यांनीच जवळजवळ एवढा प्रतिसाद दिलेला आहे की जवळजवळ आम्हाला असं वाटतंय की महाराष्ट्रामधनं सगळंच गुजरातमध्ये हळूहळू घेऊन चाललेलं आहेत. असं न होता आपला हा महाराष्ट्र असाच जपून ठेवण्याचं काम आपल्या लोकांचं आहे. आपण एक सामाजिक कार्य करत असताना किंवा समाजात जगत असताना मला असं वाटतंय की आपलं एक कर्तव्य आहे की ज्या आपल्या गोष्टी आहेत त्या आपल्या जवळच राहिल्या पाहिजेत. आणि हळूहळू हळू जे अंबानीच्या सगळ्याच गोष्टी म्हणजे जिओचं कार्ड असू दे, रिलायन्स मॉल असू दे किंवा पेट्रोल पंप असू दे, वापरायचं का नाही, नाहीच वापरलं पाहिजे. हे सगळ्या महाराष्ट्राने हळूहळू तुम्ही डोक्यात एक गोष्ट घेतलीच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गुजरात, या गुजरातला दाखवून दिलं पाहिजे की हा महाराष्ट्र काय करू शकतो. ठीक आहे, तिथून जे येणारे खायचे गोष्टी आहेत म्हणजे फाफडा फेफडा हे काय असेल ते तुम्ही खायचं बंद करा. त्यांच्यावर सगळ्या गोष्टी म्हणजे जे काय असेल ते आम्हाला त्यांचं खायचंच नाही आहे. त्यांना दाखवून दिलं की महाराष्ट्राची एकी काय असते.
नमस्कार महाराष्ट्र. हो, हा हत्ती काय आम्ही लोकांच्यावर काय कुणावर कर्ज काढून सांभाळायला नव्हता. आमच्या पैशातनंच हत्तीची नीट देखभाल होत होती. तर ते पेटा असू नाही कोण बी असू दे, पण आमच्या हत्तीची काळजी करण्यापेक्षा ही मूक जनावर इकडे किती वेळ कुत्री बित्री लई फिरतात, ती सगळी घेऊन जावा तिकडे गुजरातला, काय अडचण नाही. पण आम्ही त्या हत्तीला जनावर मानत नाही, आम्ही त्याला देव मानतोय. ते देवस्वरूप हत्तीला जे तुम्ही नेलाय का नाही, ते काय असेल ते आमचं आम्हाला परत आणून द्या. आमचा आम्ही त्या हत्तीला सांभाळायला आम्ही मस्त खंबीर आहे.
नांदणी या गावातील हत्ती, आमचा हत्ती आम्हाला परत हवा आहे. त्या हत्तीने आम्हाला कधीही त्रास दिला नव्हता किंवा त्या हत्तीवर कधी आम्ही म्हणायला गेला तर त्या हत्तीवर कधी अत्याचार आमच्याकडून झालेला नव्हता आणि कधी आमच्या हत्तीकडून त्रास झाला नव्हता. काहीही तुम्ही खोटं सांगून जे हत्तीला आमच्या घेऊन गेलाय तुम्ही, शेवट किती जरी झाला तरी पैसा जिंकलाय, न्याय हा हरलेलाच आहे. त्यामुळे आमचा हत्ती आम्हाला परत हवा आहे आणि सगळ्यांनी पूर्ण महाराष्ट्राने याची जाणीव करून पूर्णपणे मदत केली पाहिजे.
अंबानी, तुला एवढीच हत्ती सगळे गोळा करायचे आहेत ना, तुझ्या घरातला हत्ती वन तारीख नेऊन सोड आणि आमचा मला माधुरी परत कर.
अंबानी, एवढं लक्षात ठेव, आजी महाराष्ट्र रडत आहे ना, फक्त तुझ्यामुळे रडत आहे आणि ह्या सगळ्यांचं तुला लागल्या छोट राहणार नाही.
100%.
गेले 35 वर्ष मठामध्ये माधुरी होती आणि आज गेले 2-3 दिवस झाला अखंड नांदणी गाव सुन्न झालेलं आहे. जिओचे कार्ड मिनटा मिनटाला पोर्ट होत चाललेले आहेत आणि सांगली जिल्हा आणि कोल्हापूर जिल्हा एकत्र येऊन, पूर्ण महाराष्ट्र एकत्र येऊन लवकरच माधुरीला सुद्धा आणतील. कारण अंबानींनी जे लोकांचा तळतळ घेतलेला आहे हे काही चांगलं नाही आहे. आम्ही गेले 22 वर्ष झालं, म्हणजे मी लहान असल्यापासून त्या हत्तीला आम्ही बघतोय. तर तो एक माणसाळलेला माधुरी होती, पूर्ण माणसाळलेली होती, तिला माणसांची सवय झालेली होती, तिचा पाय इथून निघत नव्हता. ती पूर्ण 20-30 हजार मॉबमध्ये सुद्धा तिनं मान खाली घातलेली होती. ती पूर्ण ती त्या गाडीमध्ये चढूपर्यंत तिनं मानच वर काढली नव्हती. म्हणजे तिला ती एवढी नाराज झालेली. अख्ख्या महाराष्ट्राला तुम्ही जिओचं कार्ड फुकट वापरायची आधी सवय लावली आणि जेव्हा महाराष्ट्राला सवय लागली त्या जिओच्या फुकट वापरायच्या सवय, त्याच्यानंतर तुम्ही त्याचे सगळे बॅलन्सचे सगळे रुपये वाढवून टाकले. का असं करताय? महाराष्ट्रासंग खेळू नका. जेव्हा महाराष्ट्र एकत्र येईल ना, तेव्हा तुम्हाला कळेल की महाराष्ट्राची ताकद काय आहे. तुम्ही इथं बघताय का काय लिहिलेलं आहे? हे आत्ताच एका दादांनी, म्हणजे जे रिलायन्स स्मार्टमध्ये मॅनेजर आहेत, त्यांनी लिहिलेलं आहे आणि त्यांनी व्हिडिओ पण बनवायला सांगितलेला आहे की अंबानी साहेब, आम्हाला लाज वाटते की आम्ही तुमच्याकडे कामाला आहे. हीच अंबानी, हीच तुझी लायकी आहे की आता हळूहळू सगळं तुझं अस्तित्व संपणार आहे.
अंबानी, आमचा हत्ती आम्हाला परत दे.